मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की श्रीमंत लोक वेगळे का असतात? ते पैसे कमावतात, ते ग्रो होतात, ते सक्सेसफुल होतात आणि बाकीचे same job, same salary, same life वर्षानुवर्षे. काही लोक म्हणतात नशीब, काही म्हणतात कनेक्शन्स, काही म्हणतात लक. पण रिसर्च सांगतो, सर्वात मोठा फरक आहे सकाळच्या रुटीनमध्ये. हो, सकाळ कशी सुरू होते यावर दिवस, आठवडा, महिना आणि आयुष्य डिपेंड असतं. थॉमस कॉर्ली नावाच्या एका रिसर्चरने पाच वर्ष स्टडी केला सेल्फ मेड मिलियनेअर्सचा आणि गरीब लोकांचा. त्याचं पुस्तक आहे रिच हॅबिट्स. त्यात त्याने सापडलेले डिफरन्सेस शॉकिंग आहेत आणि सर्वात मोठा डिफरन्स मॉर्निंग रुटीन. आज आपण बघणार आहोत सात मोठे फरक जे गरीब लोक आणि श्रीमंत लोक सकाळी करतात. हे समजलं तर तुम्ही पण तुमची सकाळ बदलू शकता, आयुष्य बदलू शकता. चला तर मग सुरू करूयात. पहिला फरक, उठायची वेळ. मित्रांनो, थॉमस कॉर्लीच्या रिसर्चमध्ये असं दिसलं की forty four percent self made millionaires काम सुरू होण्याच्या किमान तीन तास आधी उठतात. म्हणजे ऑफिस नऊला असेल तर ते सकाळी सहाला उठतात. बरेच पाचला उठतात, काही साडेचारला. गरीब लोक बहुतेक शेवटच्या मोमेंटला उठतात. अलार्म पाच वेळा स्नूज करतात, मग घाईघाईत रेडी होतात, नाश्ता स्किप करतात, ट्रॅफिकमध्ये अडकतात, ऑफिस पोहोचेपर्यंत स्ट्रेस्ड असतात. दिवस सुरूच होतो टेन्शनमध्ये. श्रीमंत लोक लवकर का उठतात? एक, मॉर्निंगमध्ये डिस्ट्रॅक्शन कमी असतो. फोन कॉल्स नाहीत, मेसेजेस नाहीत, फॅमिलीच्या डिमांड्स नाहीत. शांत वेळ आहे. दोन, will power सकाळी जास्त असतो. दिवसभर डिसिजन्स घेत घेत will power संपतो. सकाळी फुल टँक असतो. तीन, सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी वेळ मिळतो. Exercise, reading, planning. चार, दिवसावर कंट्रोल मिळतो. रिॲक्टिव्ह नाही, प्रोॲक्टिव्ह सुरुवात. टिम कुक, ॲपलचे सीईओ, साडेचारला उठतात. ड्वेन जॉन्सन पण साडेचारला. रिचर्ड ब्रॅन्सन पाचला. मुकेश अंबानी पाचला. नरेंद्र मोदी पाचच्या आधी. तुम्ही काय करू शकता? उद्यापासून तीस मिनिटे आधी उठायचा ट्राय करा. हळूहळू वाढवा. एक आठवड्यात एक तास आधी उठाल. दुसरा फरक, पहिलं काम काय? गरीब लोक सकाळी उठल्या उठल्या फोन बघतात. व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, न्यूज, कुणी काय स्टेटस लावलंय, जगात काय चाललंय. दिवसाची सुरुवात होते दुसऱ्यांच्या अजेंडाने. रिॲक्ट मोडमध्ये जातात, ऑलरेडी स्ट्रेस्ड. श्रीमंत लोक पहिलं काम फोन बघणं नाही, ते पहिलं काम स्वतःसाठी करतात. एक्सरसाइज करतात. जेफ बेझॉस म्हणतात ते रोज सकाळी वर्कआउट करतात, मेडिटेशन करतात. रे डालिओ, हेज फंड बिलियनेअर, रोज वीस मिनिटे मेडिटेशन करतात, जर्नल लिहितात, गोल्स लिहितात, ग्रॅटिट्यूड लिहितात, पुस्तकं वाचतात. वॉरन बफेट म्हणतात ते दिवसातला बराच वेळ वाचनात घालवतात. पहिला तास सर्वात इम्पॉर्टंट आहे. हा गोल्डन आवर आहे. हा तास तुमचा दिवस सेट करतो. श्रीमंत लोक हा तास स्वतःसाठी वापरतात, दुसऱ्यांसाठी नाही. तुम्ही काय करू शकता? पहिला एक तास फोन फ्री ठेवा. या तासात एक्सरसाइज, रीडिंग किंवा प्लॅनिंग करा. तिसरा फरक, एक्सरसाइज करतात का नाही? मित्रांनो, थॉमस कॉर्लीच्या स्टडीमध्ये सेव्हन्टी सिक्स पर्सेंट श्रीमंत लोक रोज किमान तीस मिनिटे एक्सरसाइज करतात. गरीब लोकांमध्ये फक्त ट्वेंटी थ्री पर्सेंट. गरीब लोक म्हणतात वेळ नाही, थकलो असतो.
जिम महाग आहे, कामावर जायचं असतं. श्रीमंत लोक म्हणतात, वेळ नाही म्हणून एक्सरसाइज फर्स्ट प्रायोरिटी आहे. कारण एक्सरसाइज केला नाही तर एनर्जी नाही, फोकस नाही, प्रोडक्टिव्हिटी नाही. एक्सरसाइजमुळे काय होतं? एनर्जी वाढते, मायटोकॉन्ड्रिया वाढतात, फ्यूल जास्त, फोकस वाढतो, ब्लड ब्रेनला जातो, ऑक्सिजन जास्त, मूड चांगला होतो, एन्डॉर्फिन्स रिलीज होतात, स्ट्रेस कमी होतो, कॉर्टिसॉल रेग्युलेट होतो, कॉन्फिडन्स वाढतो, बॉडी फिट दिसतो, क्रिएटिव्हिटी वाढते, वॉकिंग आयडियाज आणता. रिचर्ड ब्रॅन्सन म्हणतात, एक्सरसाइजमुळे त्यांना दिवसातून चार एक्स्ट्रा प्रोडक्टिव्ह तास मिळतात. चार तास! एका वर्कआउटसाठी किती रिटर्न? तुम्हाला जिमला जायची गरज नाही. सकाळी तीस मिनिटे वॉक करा, योगा करा, होम वर्कआउट करा. Something is better than nothing. चौथा फरक, वाचन करतात का नाही? मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी टक्के श्रीमंत लोक रोज किमान तीस मिनिटे वाचतात. Self improvement books, biographies, business books. गरीब लोकांमध्ये फक्त दोन टक्के. दोन टक्के. गरीब लोक एंटरटेनमेंट कन्झ्युम करतात. News, social media scroll, T V serials, movies, cricket. हे सगळं टाइमपास आहे. कोणतंही स्किल ॲड नाही होता, कोणतंही नॉलेज ॲड नाही होता. श्रीमंत लोक नॉलेज कन्झ्युम करतात. बुक्स, पॉडकास्ट्स, कोर्सेस, डॉक्युमेंटरीज. हे सगळं इन्व्हेस्टमेंट आहे स्वतःमध्ये. वॉरन बफे जगातल्या सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक आहेत. ते म्हणतात, मी दिवसातला एटी पर्सेंट वेळ वाचनात घालवतो, रोज पाचशे पेजेस वाचतो. ते म्हणतात, नॉलेज कंपाऊंड होतं, कंपाऊंड इंटरेस्टसारखा. जितकं जास्त शिकाल तितकं जास्त कमवाल. बिल गेट्स रोज एक तास वाचतात मिनिमम. ते म्हणतात, स्टेईंग क्युरियस आणि लर्निंग नवीन गोष्टी हेच त्यांचं सिक्रेट आहे. तुम्ही काय करू शकता? रोज किमान वीस मिनिटे वाचा. एक बुक महिन्यात कंप्लीट करा. वर्षाला बारा बुक्स होतील. पाच वर्षात साठ बुक्स. तुम्ही कम्प्लिटली डिफरंट पर्सन व्हाल. पाचवा फरक, प्लॅनिंग करतात का नाही? गरीब लोक दिवस कसा जाईल याची प्लॅनिंग करत नाहीत. जे समोर येईल ते करतात. रिॲक्टिव्ह मोड. कोणी कॉल केला, गेले. कोणी मीटिंग ठेवली, बसले. ईमेल आली, रिप्लाय केला. दिवस संपला, काय झालं माहीत नाही. श्रीमंत लोक दिवसाची प्लॅनिंग करतात. आदल्या रात्री किंवा सकाळी पहिल्यांदा. टॉप प्रायोरिटीज काय आहेत ते ठरवतात. मोस्ट इम्पॉर्टंट टास्क्स आयडेंटिफाय करतात. कॅलेंडर ब्लॉक करतात. एम I T म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट टास्क्स. रोज तीन एम I T ठरवा. हे तीन कंप्लीट झाले तर दिवस सक्सेसफुल, बाकी सगळं बोनस. ब्रायन ट्रेसी नावाचे प्रोडक्टिव्हिटी एक्सपर्ट आहेत. त्यांचे एक फेमस कॉन्सेप्ट आहे, ईट that frog. सकाळी सगळ्यात कठीण, सगळ्यात इम्पॉर्टंट काम पहिलं करा. हे केलं की बाकी दिवस सोपा जातो, प्रोक्रास्टिनेशन संपतो. तुम्ही काय करू शकता? रात्री झोपण्याआधी उद्याचे तीन इम्पॉर्टंट टास्क्स लिहा. सकाळी उठल्यावर पहिलं काम सगळ्यात कठीण टास्क करा. सहावा फरक, माइंडसेट कोणता? मित्रांनो, गरीब लोक सकाळी उठतात आणि नेगेटिव्ह विचार करतात. अरे, आज पण ऑफिसला जायचं, बॉसने काय काय करायला लावणार, ट्रॅफिक असणार, दिवस कठीण असणार. कंप्लेंट मोडमध्ये असतात. श्रीमंत लोक सकाळी उठतात आणि ऑपॉर्च्युनिटीज बघतात. आज नवीन काय शिकणार, कोणाला हेल्प करणार, कोणता गोल पुढे नेणार. ग्रेटफुल असतात जे आहे त्यासाठी, एक्सायटेड असतात जे करायचं आहे त्यासाठी. ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस खूप इम्पॉर्टंट आहे. रिसर्च सांगतो, ग्रेटफुल लोक जास्त हॅपी असतात, जास्त हेल्दी असतात, जास्त सक्सेसफुल असतात. श्रीमंत लोक सकाळी तीन गोष्टींबद्दल थँकफुल आहेत हे विचार करतात. स्मॉल थिंग्स पण काउंट होतात. ॲफर्मेशन्स पण करतात. मी केपेबल आहे, मी सक्सेसफुल होणार, आज माझा दिवस चांगला जाणार.
हे पॉझिटिव्ह स्टेटमेंट्स ब्रेन प्रोग्राम करतात. तुम्ही काय करू शकता? सकाळी उठल्यावर तीन गोष्टींबद्दल ग्रेटफुल आहात ते म्हणा. मिररमध्ये बघून पॉझिटिव्ह ॲफर्मेशन म्हणा. सातवा फरक, लॉंग टर्म विचार करतात. गरीब लोक शॉर्ट टर्म विचार करतात. आज पैसे मिळाले, खर्च केले, महिना संपला, पगार संपला. आज एन्जॉय करू, उद्याचं उद्या बघू. इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन मागे धावतात. श्रीमंत लोक लॉंग टर्म विचार करतात. हे पैसे खर्च करू की इन्व्हेस्ट करू? आज थोडं सॅक्रिफाईस केलं तर पाच वर्षांनी किती फायदा होईल? डिलेड ग्रॅटिफिकेशन प्रॅक्टिस करतात. आज नाही खाल्लं पिझ्झा तर त्या पैशांतून काय ग्रो होईल विचार करतात. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक फेमस एक्सपेरिमेंट झाला, मार्शमॅलो टेस्ट. मुलांना एक मार्शमॅलो दिला, सांगितलं आत्ता खाल्ला तर एकच मिळेल, पण पंधरा मिनिटे थांबला तर दोन मिळतील. काही मुलांनी लगेच खाल्लं, काही मुलांनी वेट केलं. वर्षानंतर फॉलोअप केला. जी मुलं वेट करू शकली ती जास्त सक्सेसफुल झाली, जास्त पैसे कमावले, जास्त हेल्दी होती. डिलेड ग्रॅटिफिकेशन हा सक्सेसचा की आहे. सकाळी नेटफ्लिक्स बघायचं की बुक वाचायचं? शॉर्ट टर्म प्लेजर की लाँग टर्म ग्रोथ? तुम्ही काय करू शकता? प्रत्येक डिसिजन घेताना विचारा, हे शॉर्ट टर्म मजेसाठी आहे की लाँग टर्म ग्रोथसाठी? मित्रांनो, एक गोष्ट सांगतो. दोन मित्र होते, एकाच कॉलेजमध्ये शिकले, एकाच कंपनीमध्ये जॉब लागली, सेम सॅलरी. पाच वर्षानंतर एक मॅनेजर झाला, एक सेम पोझिशनवर. दहा वर्षांनंतर एकाने कंपनी सुरू केली, एक अजूनही जॉब करत होता. वीस वर्षानंतर एक करोडपती झाला, एक स्टील पेचेक टू पेचेक जगत होता. काय फरक होता? मॅनेजर झालेला, ऑन्टरप्रिनर झालेला मित्र सकाळी पाच वाजता उठायचा, एक्सरसाइज करायचा, बुक्स वाचायचा, प्लॅन करायचा, लॉंग टर्म गोल्स ठेवायचा, साईड प्रोजेक्ट्स करायचा. दुसरा मित्र उशिरा उठायचा, फोन बघायचा, ऑफिस जायचा, घरी येऊन टीव्ही बघायचा, विकेंडला पार्टी करायचा. No planning, no reading, no growth. Small daily habits compounded over years create massive differences. मित्रांनो, परत एकदा ते सात फरक बघूया. एक, उठायची वेळ. श्रीमंत लोक लवकर उठतात, कामाच्या तीन तास आधी. दोन, पहिलं काम श्रीमंत लोक स्वतःसाठी करतात, फोन नाही बघत. तीन, एक्सरसाइज. श्रीमंत लोक रोज तीस मिनिटे मूव्हमेंट करतात. चार, वाचन. श्रीमंत लोक रोज वाचतात, नॉलेज इन्व्हेस्ट करतात. पाच, प्लॅनिंग. श्रीमंत लोक दिवसाचा प्लॅन करतात, एम I T ठरवतात. सहा, माइंडसेट. श्रीमंत लोक ग्रेटफुल असतात, पॉझिटिव्ह असतात. सात, लाँग टर्म थिंकिंग. श्रीमंत लोक डिलेड ग्रॅटिफिकेशन प्रॅक्टिस करतात. मित्रांनो, श्रीमंत होणं एका रात्रीत होत नाही, पण श्रीमंत होण्याची सुरुवात एका सकाळी होऊ शकते. उद्याच्या सकाळी तुम्ही काय कराल? सेम ओल्ड रुटीन की नवीन सुरुवात? तुमची सकाळ तुमच्या हातात आहे, तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. आज बदल करा, उद्या फरक दिसेल, वर्षांनी आयुष्य बदलेल. एक चॅलेंज देतो, पुढच्या तीस दिवस हे करा. तीस मिनिटे आधी उठा, पहिला तास फोन फ्री, वीस मिनिटे एक्सरसाइज, वीस मिनिटे रीडिंग. तीस दिवस.
बघा काय होतंय. तुम्ही वेगळे व्हाल. तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमचं Marathi Audiobook Summary चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन ऑडिओबुक आल्यावर तुम्हाला लगेच कळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ऐकत रहा, शिकत रहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.